एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार केवळ याच लाडक्या बहिणींना. होय मित्रांनो, आता पडताळणी प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल करणार का, नवे निकष लागू करणार का, याबाबत देखील महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम वितरित केला जाणार, पहिल्या टप्प्यातील जिल्हे कोणते, ज्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता सर्वप्रथम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, ह्याबाबत देखील मुख्यमंत्र्यांनी भाष्य केले आहे. मित्रांनो, जराही वेळ वाया न घालवता आपण पहिल्या टप्प्यातील जिल्हे जाणून घेऊया, ज्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता सर्वप्रथम वितरित केला जाणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पहिल्या क्रमांकावरील जिल्हा आहे लातूर, दुसऱ्या क्रमांकावर नांदेड, तिसऱ्या क्रमांकावर चंद्रपूर, चौथ्या क्रमांकावर वाशिम, पाचव्या क्रमांकावर अकोला, सहाव्या क्रमांकावर अमरावती, सातव्या क्रमांकावर वर्धा, आठव्या क्रमांकावर नागपूर, नवव्या क्रमांकावर धुळे, दहाव्या क्रमांकावर नाशिक, 11व्या क्रमांकावर ठाणे आणि 12व्या क्रमांकावर रायगड या जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, महिला व बालविकास विभागाने महाराष्ट्रातील जिल्हे 3 टप्प्यांमध्ये विभाजित केले आहेत. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. यानंतर मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेविषयी काय महत्त्वाची घोषणा केली ते देखील आपण लगेचच जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेचा हप्ता किंवा या योजनेद्वारे मिळणारा लाभ केवळ गरजू आणि गरीब महिलांनाच मिळावा. अशा अनेक महिलांची नावे उघड झाली आहे ज्यांनी खोटी कागदपत्रे सादर करून आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा फायदा उचललेला आहे. आतापर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये बरेच पैसे देखील जमा झाले, मात्र यापुढे आता असे होणार नाही याची दक्षता आमचं सरकार घेणार आहे. आणि त्याच हिशोबाने आता येत्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये काही नव्या निकषांची भर देखील घालण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये काही आमूलाग्र बदल करण्यात येणार अशा प्रकारचे स्पष्ट संकेत आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे? लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल केले जावेत का? योजनेमध्ये काही बदल व्हावेत का? तुमचे मत कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.